कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची Tuljabhavani आणि Mahurgad आवरील रेणुकामाता या तिन्ही देवींचे एकत्रित रूप असलेले उक्कडगाव येथील रेणुका देवीचे स्थान हे जागृत मानले जाते. कोल्हापूर, तुळजापूर व Mahurgad आवर केलेल्या नवसांची उक्कडगावच्या रेणुका मातेकडे पूर्ती करता येते. तसेच येथील देवीच्या दर्शनाने या तिन्ही ठिकाणी दर्शन घेतल्याचे पुण्य लाभते अशी भाविकांची श्रद्धा आहे. या देवीची आख्यायिका अशी आहे की उक्कडगावातून एक ब्राह्मण दरवर्षी Mahurgad आवरील रेणुका देवीच्या दर्शनाला जात असे. वयाच्या 18व्या वर्षापासून त्याचा हा क्रम सुरू होता. वयोमानामुळे Mahurgad आवर येणे त्याला कठीण वाटू लागले. तेव्हा देवीने स्वप्न दृष्टांत दिला, आता मंदिरात दर्शनाला येऊ नकोस, मीच तुझ्या घरी येते असे सांगितले. त्याप्रमाणे देवी वृद्ध ब्राह्मणाच्या घरी पोहोचली. परंतु या घटनेनंतर त्या ब्राह्मणाला गर्व झाला. माझी भक्ती श्रेष्ठ असल्याने मी देवीला येथपर्यंत घेऊन आलो अशी त्याची भावना होऊ लागली. दिवसेंदिवस तो सर्वांशी तिरस्काराने वागू लागला. ब्राह्मणाच्या वागण्यात झालेल्या बदलाने देवी तेथून गुप्त झाली. त्यानंतर काही वर्षांनी देवी तेथील एका शेतकऱ्याच्या स्वप्नात येऊन मी तुझ्या शेतात आहे, मला बाहेर काढ असे सांगितले. त्यानुसार शेतकऱ्याने शेतात नांगर फिरवायला सुरुवात केली. एका ठिकाणी नांगराचा फाळ जमिनीत अडकला. माती काढल्यावर तेथे देवीची मूर्ती दिसली. त्या क्षणी देवीने शेतकऱ्याला सांगितले की मी आता जमिनीवर येत आहे, जोपर्यंत मी जमिनीबाहेर येत नाही तोपर्यंत तू मागं पाहू नकोस. परंतु काही वेळाने शेतकऱ्याने उत्सुकतेपोटी मागे पाहिले तोपर्यंत देवीचे अर्धेच शरीर जमिनीबाहेर आले होते. त्यानंतर देवी त्याच अवस्थेत येथे स्थित झाली. गावकऱ्यांनी काही वर्षांनी या ठिकाणी देवीचे मंदिर बांधले. उक्कडगावातील रेणुका देवीचे स्थान हे 400 वर्षापूर्वीचे असल्याचे सांगितले जाते. कोपरगाव वैजापूर मार्गावर असलेली ही देवी तांदळजा देवी म्हणून प्रसिद्ध आहे. नाशिक, अहिल्यानगर व पुणे जिल्ह्यातील अनेक कुटुंबांचे ही कुलदैवत आहे. त्यामुळे येथे कायम भाविकांचा राबता असतो. मंदिरात असलेल्या काहीशा खोलगट गाभाऱ्यात देवीची तांदळा स्वरूपातील 2 फूट उंचीची शेंदूर चर्चित मूर्ती आहे. या मूर्तीत 3 चेहरे असून त्यामध्ये Tuljabhavani, रेणुकामाता व महालक्ष्मी यांचा समावेश आहे. या तिन्ही देवी बहिणी असून त्या एकत्र येथे प्रकट झाल्या आहेत अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंदिरासमोर असलेल्या 2 उंच दीपमाळा हे येथील वैशिष्ट्य आहे. 35 फूट उंचीच्या या दीपमाळा गोलाकार असून खालून ते वर निमुळत्या होत जातात. त्यांचे बांधकाम हे दगड व विटांच्या सहाय्याने केलेले आहे. या दोन्ही दीपमाळांच्या आत जाण्यासाठी प्रवेश मार्ग आहे. यातील एका दीपमाळेवर प्राचीन शिलालेखही आहे, पण तो नीट वाचता येत नाही. या दीपमाळेच्या आत गेल्यावर अरुंद वर्तुळाकार पायरी असून तेथून दीपमाळ्यांच्या टोकावर पोहोचता येते. या दीपमाळांच्या पायरी मार्गालगत बाहेरच्या बाजूने आतमध्ये प्रकाश व हवा खेळती राहावी यासाठी काही खिडक्या दिल्या आहेत. दीपमाळेच्या टोकावरून संपूर्ण मंदिराचे व परिसराचे दर्शन होते.
चैत्र पौर्णिमेला रेणुका देवीची 2 दिवस तर नवरात्रीला 9 दिवस येथे यात्रा भरते. त्यावेळी दररोज हजारो भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. उत्सव काळात देवीला शृंगार करून चांदीची जर असलेली पैठणी नेसवली जाते. नवरात्रीला हजारो महिला येथे घटी म्हणजेच देवीच्या सानिध्यात राहून पूजाविधी करणे, देवीचे गुणगान, स्तोत्र, मंत्रोच्चार, सप्तशतीचे पठण आणि महत्त्वाचे म्हणजे 9 दिवस देवीच्या नावाचा जप करतात. यात्रा काळात बैलगाडी व कुस्ती स्पर्धा होतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी येथे होमाचे आयोजन केले जाते. हनुमान जयंती, माघी पौर्णिमा, गुढीपाडवा या दिवशी येथे उत्सव साजरे होतात. देवी स्वयंभू व जागृत असून नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा आहे.